नमस्ते. सध्या परीक्षांचे दिवस, परीक्षांची गडबड, धावपळ, स्ट्रेस हे सर्व सुरूच आहे. सर्व विद्यार्थी मित्र, सर्व शिक्षकवृंद व सर्व पालकवर्गाला माझा पुन्हा एकदा नमस्कार. इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षा सध्या सुरू आहेत. स्टेट बोर्डच्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा संपन्न झाल्यात. सी बी एस ई बोर्डच्याही इयत्ता दहावीच्या परीक्षा संपन्न झाल्यात. बारावीच्या परीक्षा सध्या अंतिम टप्प्यावर आहेत. इतर वर्गांच्याही परीक्षा सुरू आहेत. परीक्षा संपली की समर वेकेशन एन्जॉय करण्यासाठीचा जो आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अगदी उसण ओसंडून वाहत असतो, तो आनंद दहावी आणि बारावी परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना मात्र दिसत नाही, कारण या विद्यार्थ्यांना पुढची चिंता असते. इयत्ता दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना पुढे कुठे प्रवेश घ्यायचा, कोणता कोचिंग क्लास जॉईन करायचा, प्रवेश परीक्षा कशा द्यायच्या, तयारी कशी करायची, मला जिथं हवा तिथं प्रवेश मिळेल का, हे सगळ्या चिंता भेडसावत असतात. ही सगळीच संभ्रमावस्था असते. पालकांची स्थितीसुद्धा काही वेगळी नाही. विद्यार्थ्यांच्या मनातील हे सर्वच प्रश्न, ही सर्वच संभ्रमावस्था दूर करण्यासाठी आम्ही आपणासाठी घेऊन येत आहोत पंधरा दिवसांचा ब्रीज कोर्स. अभिनव शिक्षण संस्था व इरा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावीची परीक्षा दिलेल्या सी बी एस ई व स्टेट बोर्डच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, सर्व माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी फ्री आहे. हा ब्रिज कोर्स पंधरा दिवसांचा आहे व या ब्रिज कोर्समध्ये तुमच्या मनातील सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. इयत्ता दहावी आणि अकरावी या दोन अभ्यासक्रमाच्या डिफिकल्टी लेवलमध्ये जो प्रचंड गॅप आहे त्याबद्दलची माहिती, इयत्ता अकरावीचा सी बी एस ई बोर्डचा अभ्यासक्रम, स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम, त्यातील फरक, अभ्यासक्रमामध्ये नेमकं तुम्हाला काय अभ्यासायचं आहे, इयत्ता बारावीनंतर कोणकोणत्या प्रकारच्या प्रवेश परीक्षा तुम्हाला द्यायच्या आहेत, ह्या प्रवेश परीक्षांची तयारी कशी करता येईल, ह्या प्रवेश परीक्षांचा अभ्यासक्रम काय असेल, या प्रवेश परीक्षा दिल्यानंतर तुमचा स्कोअर कसा असेल, रँकिंग कशी असेल, तुम्हाला इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी या ज्या कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्या प्रवेशासाठीची पात्रता कशी असेल, रँकिंग कशी असेल, स्कोअर कसा असेल, त्या ठिकाणची प्रवेश पद्धती कशी असेल, ह्या सगळ्या तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं देणारा आणि तुमची संभ्रमावस्था दूर करणारा हा ब्रिज कोर्स आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आपले मित्र जात आहेत म्हणून मग आपण सुद्धा कुठेतरी नाशिक, पुणे, मुंबई, कोटा, लातूर अशा ठिकाणी कोचिंग क्लास जॉईन करावा व त्या क्लोज कोचिंग क्लासमध्ये मागेल तितकी फी भरावी व ह्या सगळ्याच्या मागे पळावं असं मनात चुकूनही आणू नका, कारण या मृगजळाच्या मागे धावून तुमच्या हाताला काही लागणार नाही. स्वप्नपूर्तीचा हा मार्ग तर नाहीच. या ब्रिज कोर्समधून तुमच्या ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळून तुम्ही तुमच्या घरी राहून, तुमच्या आईबाबांबरोबर राहून तुम्हाला जे काही तुमचं उद्दिष्ट साध्य करायचं आहे त्या उद्दिष्टापर्यंत तुम्ही पोहोचू शकतात. ह्या ब्रिज कोर्समध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि ब्रिज कोर्स आणखी एक सुसंधी तुम्हाला मिळवून देत आहे, तो म्हणजे पंधरा एप्रिलपासून सुरू होणारा हा पंधरा दिवसांचा ब्रिज कोर्स जर तुम्ही पूर्ण केलात आणि त्यानंतर अकरावीचा प्रवेश तुम्ही निश्चित केलात तर तुमच्या शैक्षणिक फीमध्ये तुम्हाला पंधरा टक्के सवलत मिळणार आहे. ह्यासुद्धा संधीचा तुम्ही फायदा घ्या आणि या ब्रिज कोर्समधून तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवा, म्हणजे तुम्हाला कोचिंग क्लाससाठीचा तुमचा प्रवेश अचूकपणे निश्चित करता येईल. तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं आहे ते निश्चित करता येईल. तुम्हाला कोणती प्रवेश परीक्षा द्यायची आहे ते निश्चित करता येईल. तुम्हाला हवे ते कॉलेज कसे मिळवता येईल ते तुम्हाला ठरवता येईल. म्हणूनच हा ब्रिज कोर्स तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. माझी सर्वांना अशी विनंती असेल की आपण सर्वांनी, सर्व पालकांनीसुद्धा आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा या संधीचा फायदा घ्यावा आणि सर्व विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश आजच निश्चित करावा. So I request you, join us to move towards great success. Thank you.